नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं चला इंग्लिश शिकूया या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आपण ऐकलंच असेल की पढेगा इंडिया तो बढेगा इंडिया. परंतु मित्रांनो, आपलं शिक्षण हे प्रादेशिक भाषेतून म्हणजे मराठी भाषेतून पूर्ण झाले असल्यामुळे मराठी माणसाच्या मनामध्ये एक न्यूनगंड असतो की इंग्रजी ही खूप अवघड भाषा आहे. परंतु इंग्लिश ही मित्रांनो खूप सोपी भाषा आहे, मराठीपेक्षा देखील खूप सोपी भाषा आहे. फक्त आपण न्यूनगंड ठेवला आहे, कारण की आपण कधीही इंग्लिशकडे बघत नसतो, त्यामुळे आपल्याला इंग्रजी हा विषय येत नाही, खूप अवघड वाटतो. ओके, इंग्लिश शब्दसुद्धा ऐकला की दूर जावं असं वाटतं, नको वाटतं. ओके, अशा प्रकारची ही भाषा आपल्याला अवघड वाटते. तर मित्रांनो, इंग्लिश शिकण्यासाठी तुमच्याकडे एकच पाहिजे, फक्त ते पाहिजे शब्दसाठा. ओके, ग्रामर तर आपण खूप लवकर शिकू शकतो, ग्रामर खूप अवघड नाही. तसंच सेंटेन्स वगैरे शिकलो आणि हेल्पिंग व्हर्ब वगैरे शिकलो, auxiliary verb, helping verb same as हे शिकलो तर आपण इंग्रजी एकदम फास्ट बोलू शकतो. पण त्यासाठी आपल्याकडे शब्दसाठा हा खूप महत्त्वाचा आहे आणि शब्दसाठा असेल तरच आपण इंग्रजी बोलू शकतो, शब्दसाठ्याशिवाय आपण इंग्रजी बोलू शकत नाही. ओके, तर त्यासाठीच आपण आपला एक यूट्यूब चॅनल सुरू केला आहे, चला इंग्लिश शिकूया हा मराठी यूट्यूब चॅनल आहे. तर या यूट्यूब चॅनलद्वारे आपण रोज नवीन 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 शब्दसाठा आपण अपग्रेड करणार आहोत. तर मित्रांनो, चला तर आपण आजचा आपला पहिलाच लेक्चर आहे हा, या यूट्यूबवरती पहिलाच आपला सेशन होणार आहे. तर आपण रोज वापरल्या जाणाऱ्या भाज्यांची नावे, name in Marathi, English to Marathi. आता पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, नेमकं ABCDपासून एकदम बेसिक शिकणार आहोत आपण. आता व्हेजिटेबल्सची स्पेलिंग काय आहे ते पण आपण शिकणार आहोत. ओके, तर आपल्या मराठी भाषेनुसार जर आपण प्रोनाऊन्सिएशन करायला गेलो तर व्हेजिटेबल्स असं होतं. कसं VEGE असल्यामुळे काही लोक वेगे करतात. ओके, तर याचं प्रोनाऊन्सिएशन कसं करायचं, व्हेजिटेबल्स, कसं व्हेजिटेबल्स नेम इन मराठी. चला तर सुरू करूया आपण. म्हणजे रोजच्या प्रकारे आपण घरामध्ये जे भाजीपाला वापरतो, ओके, त्याचे नाव आपल्याला माहीत पाहिजे. म्हणजे बेसिक बेसिक गोष्टीपासून आपण इंग्लिशची सुरुवात करणार आहे की जे की आपण डेली बेसिसवर शब्द वापरतो, परंतु आपल्याला त्यांची इंग्लिशमध्ये नावे माहीत नाही. तर म्हणजे आपण याच्यानंतर ॲनिमल्स घेणार आहोत, फ्लॉवर्स घेणार आहोत, फ्रूटचे नेमे, ड्रायफ्रूट नेम, म्हणजे हळूहळू हळूहळू जे आपण डेली बघतो किंवा वापरतो त्या बेसिकपासून आपण काय करणार आहोत, सुरुवात करणार आहोत. तर हा व्हिडिओ आपल्याला स्टुडंटला कामी येणार आहे, पॅरेंटला किंवा private sector, government sector job कोणी असू द्या मित्रांनो, इंग्लिश ही खूप मस्ट आहे आणि इंग्लिश यायलाच पाहिजे. ओके, प्रत्येक माणसाला इंग्लिश यायलाच पाहिजे. तरी आपण म्हटलो की आपण पॅरेंट आहे, आता आपल्याला गरज नाही, परंतु आपल्या मुलांना शिकवायला पाहिजे, मुलांचे फ्युचर आहे आणि बदलत्या जगानुसार इंग्लिश यायलाच पाहिजे मित्रांनो. इंग्लिश नसेल तर you can understand. Okay, so we'll start to now vegetables in Marathi.
तर पहिल्यांदा तर आपण सुरू केलं होतं इथं व्हेजिटेबल्सची स्पेलिंग बघायची. आपल्याला शब्दार्थ पाठ करताना 3 पॉईंट लक्षात ठेवायचे मित्रांनो. प्रोनाऊन्सिएशन म्हणजे उच्चार व्यवस्थित करायचा, स्पेलिंग पाठ करायची आणि त्याचा अर्थ माहीत पाहिजे. ओके, तर आपण सुरुवात कुठून केली? आता व्हेजिटेबल्सपासूनच आपण सुरुवात करतो आहे. व्हेजिटेबल्सची स्पेलिंग आहे VEGETABLES. मित्रांनो, जेव्हा शब्दार्थ पाठ करतो तेव्हा स्पेलिंग वाचूनच पाठ करा, कारण की काय होतं की आपण उच्चार एक करतो आणि स्पेलिंग एक म्हणतो, ते डिफरन्स होतो. आपण असं म्हणायला म्हणून जातो की व्हेजिटेबल्स, परंतु आपल्याला जर असं स्पेलिंग राईट करायला लावलं तर आपल्याला आठवत नाही आपण व्हेजिटेबल्सला जी घ्यावा का जे घ्यावा, असं कन्फ्यूज होतो. म्हणून शब्दार्थ पाठ करताना काय करा की इथे स्पेलिंगसहित पाठ करा. ओके, तर आपण इथे पण शब्दार्थ हे स्पेलिंगसहितच घेणार आहोत आणि आपण जवळपास पूर्ण English grammar देखील घेणार आहोत, परंतु त्याआधी आपण शब्दसाठा हा परिपूर्ण पाहिजे. ओके, आपल्याकडे शब्दसाठा असेल तरच आपण इंग्लिश बोलू शकतो, त्याशिवाय शक्य नाही. काही लोक अगोदर ग्रामर शिकवतात, नंतर शब्द पाठ करायला लावतात, हे चुकीचं आहे मित्रांनो. आपल्याकडे शब्द असेल तर आपण बोलू शकतो ना. ग्रामर खूप अवघड नाही मित्रांनो, फक्त ग्रामरमध्ये टेन्स आणि तुम्ही ऑक्झिलरी व्हर्ब, हेल्पिंग व्हर्ब जर शिकलात तर okay, you can talk very well English, but त्यासाठी आपल्याला आपल्याकडे शब्दसाठा असायला पाहिजे. ओके, चला तर सुरू करूया आपण. आजचा आहे आपला vegetables, VEGETABLES. Okay, vegetables name in Marathi, English to Marathi. चला तर आज सुरू करूया. चला, जो पहिला जो शब्द आहे आपला कॉलीफ्लॉवर. ओके, कॉलीफ्लॉवर म्हणजे फुलकोबी. आता सगळ्यांना माहीत असेल की बहुतेक जणांना काही काही शब्द माहीत असतील, परंतु स्पेलिंगमध्ये खूप डिफरन्स आहे मित्रांनो. मागे आम्ही एक टेस्ट घेतली होती की काही मुलांनी जवळपास 99% प्रोनाऊन्सिएशन व्यवस्थित केलं होतं, परंतु त्यांची ॲक्युरेसी फक्त इंग्लिश ग्रामरमध्ये 35 to 40 accuracy आली. म्हणजे जवळपास 70 ते 80% असे मुलं होते की त्यांची फक्त 10 ते 20%च ॲक्युरेसी आली होती स्पेलिंगमध्ये, पण प्रोनाऊन्सिएशन व्यवस्थित करायचे. सो मी तुम्हाला अजूनही म्हणतो की शब्दार्थ पाठ करताना स्पेलिंग मस्ट पाठ करा, म्हणजे कराच. ओके, चला तर पहिला आहे आपलं कॉलीफ्लॉवर. ओके, कॉलीफ्लॉवरची स्पेलिंग काय आहे? CAULIFLOWER. आता पाठ करताना कसं करायचं, कॉलीफ्लॉवर हा शब्द एकत्र पाठ करायचा नाही. ओके, तर अगोदर काय करायचं, कॉली नंतर फ्लॉवर. ओके, म्हणजे तोडून तोडून शब्द पाठ केला की लवकर लक्षात असतात. कॉलीची स्पेलिंग CAULI, फ्लॉवरची माहीतच आहे आपल्याला FLOWER, cauliflower म्हणजे फुलकोबी. दुसरा आहे पंपकिन. ओके, पंपकिन म्हणजे भोपळा, PUMPKIN. Okay, pumpkin. Okay, तुम्ही याला पण अर्धा अर्धा करून शब्द पाठ करू शकता, पंप आणि किन. ओके, पंपकिन. ओके, नंतर आहे रिच गॉर्ड. ओके, आता रिच गॉर्डची स्पेलिंग थोडी डिफरन्स आहे मित्रांनो. डी हा इथे सायलेंट आहे, रिड जेड गॉर्ड असं काही म्हणू नका. तर याची स्पेलिंग काय आहे, रिच गॉर्ड. ओके, प्रोनाऊन्सिएशन करताना व्यवस्थित करायचं, ridge gourd, ridge gourd, ridge gourd म्हणजे दोडका. नंतर आहे रॅडिश. रॅडिशची स्पेलिंग आहे RADISH, radish म्हणजे मुळा.
Cluster bean. Okay, cluster bean म्हणजे गवारच्या शेंगा. क्लस्टर बीनची स्पेलिंग आहे CLUSTER, beans आहे BEANS. जर आपल्याला नॉर्मल शेंगा म्हणायचं असेल तर आपण बीन्स पण म्हणू शकतो इथे, म्हणजे कशाच्या शेंगा वगैरे, फक्त शेंगांना बीन्स म्हणतात. तर क्लस्टर बीन म्हणजे गवारच्या शेंगा. Colocasia roots. Okay, colocasia roots म्हणजे अरबी. कोलोकासियाची स्पेलिंग पण व्यवस्थित बघून घ्या, COLOCASIA आहे मित्रांनो. कोलोकासिया रूट्स म्हणजे अरबी. Coriander leaves. Okay, coriander leaves. Okay, spelling व्यवस्थित लक्षात घ्या. कोरिएंडर, आता कोरिएंडर म्हणजे कोथिंबीर, पण याची स्पेलिंग कशी लक्षात ठेवायची मित्रांनो, दोन भाग करायचे. एक पहिला आहे कोरी, CORI आणि under, ANDER. Okay, coriander, coriander अशा प्रकारचे काय करायचे, एकदा लक्षात नसेल तर दोन भाग करून शब्दार्थ पाठ करायची. कोरी अंडर, CORI नंतर ANDER, leaves. ल्यूजची स्पेलिंग तर हे तुम्हाला पाठ करणंच आहे, LEAVS, leaves, coriander leaves. नंतर आहे इथे फेन्युग्रिक ल्यूज. ओके, मेथी भाजी आपण सगळे मित्रांनो आवडीनं खातो, तर मेथी भाजीला काय म्हणतात, फेन्युग्रिक ल्यूज. ओके, आता इथे पण दोन शब्द तुम्ही तोडून करू शकतात, एक आहे फेन्यू आणि दुसरा आहे Greek. Okay, fenugreek, FENU आणि GREEK, fenugreek leaves म्हणजे मेथी भाजी. नंतर आहे इविगॉर्ड. ओके, इविगॉर्ड म्हणजे तोंडली. हा IV आणि Y, IVY आणि इविगॉर्ड म्हणजे तोंडली. नंतर आहे mint leaves. Okay, mint leaves म्हणजे पुदिना, MINT leaves, mint leaves म्हणजेच पुदिना. नंतर आहे स्पिनॅच. स्पिनॅच म्हणजे पालक भाजी. आपण स्पिनॅच लीव्जसुद्धा म्हणू शकतो, पालक भाजी किंवा स्पिनॅचसुद्धा म्हणू शकतो की पालक. नंतर इथे आहे ॲश गॉर्ड, त्यालाच आपण कोहळा म्हणतो. आणि ॲश गॉर्डलाच काय की समांतर वर्ड आहे, त्याला आपण कोहळ्याला व्हॅक्स गॉर्ड देखील म्हणू शकतो किंवा विंटर मेलनसुद्धा म्हणू शकतो. वॉटरमेलन आपण टरबुजाला म्हणतो, तर विंटर मेलन हे आपण कोहळ्याला म्हणतो. ओके, म्हणजे काय काय की सिमिलर वर्ड कोहळ्याला आपण काय काय म्हणू शकतो की ॲश गॉर्ड म्हणू शकतो, व्हॅक्स गॉर्ड म्हणू शकतो आणि विंटर मेलन म्हणू शकतो. मित्रांनो इथे गॉर्ड लक्षात ठेवताना गॉड म्हणू नका. ओके, गॉर्ड आहे GOURD. Okay, ash gourd, wax gourd. Okay, अशा प्रकारे आपण ते लक्षात ठेवू शकतो. नंतर आहे शिमला मिरचीला आपण बेल पेपर किंवा कॅप्सिकम असं म्हणू शकतो. ओके, पण मोस्टली इथे कॅप्सिकम हा शब्द शिमला मिरचीला वापरला जातो. नंतर दुधी भोपळ्याला आहे बॉटल गॉर्ड. ओके, काय वापरायचं, gourd, GOURD, bottle, BOTTLE, bottle gourd. आता दुधी भोपळ्याला बॉटल गॉर्ड का म्हणतो की दुधी भोपळा हा आपल्या साध्या बिसलरीच्या बॉटलसारखा लांब असतो, त्यावरून त्याचं नाव पडलं असेल. ओके, तर बॉटल गॉर्ड. नंतर आहे बिटर गॉर्ड. बिटर गॉर्ड म्हणजे कारले. ओके, बिटर म्हणजे कडू आणि गॉर्ड म्हणजे एक फळ असतं, बिटर गॉर्ड कारले. Carrot, CARROT, carrot म्हणजे गाजर.
नंतर आहे colocasia leaves. Okay, colocasia leaves म्हणजे अळूचे पाने. आपण या अगोदर मित्र बघितलं होतं की कोलोकासिया बीट्स म्हणजे काय की ते अरबी म्हणून आहे, रूट्स, सॉरी कोलोकासिया रूट्स म्हणजे अरबी आणि कोलोकासिया लीव्ज म्हणजे आळूचे पाने मित्रांनो. COLOCASSIA, colocasia. Pronunciation व्यवस्थित करा, कोलोकासिया. इथे पण तुम्ही दोन फोड करून करू शकता, एक तर कोलो आणि कासिया. COLOCASSIA, colocasia leaves. नंतर आहे घेरकिन्स. घेरकिन्स म्हणजे तोंडले. ओके, यालाच आपण कुंडुळे किंवा तोंडले असं देखील वेगवेगळ्या प्रादेशिक भाषेमध्ये म्हटलं जातं. नंतर आहे गोंगुरा लीव्ज. ओके, गोंगुरा लीव्ज म्हणजे आंबाडी भाजी. ओके, आंबाडीची भाजी प्रत्येकाला माहीतच असेल. गोंगुरा लीव्ज म्हणजे आंबाडीची भाजी. नंतर आहे ते ड्रमस्टिक. ओके, ड्रमस्टिक म्हणजे शेवगाच्या शेंगा. ओके, शेवगा असतं. इथे पण दोन भाग करून पाठ करू शकतो आपण, ड्रम आणि stick. Okay, drum stick, drumstick म्हणजे शेवगा. नंतर आहे किडनी बीन्स. किडनी बीन्स म्हणजे आहे राजमा. नंतर घोसाळ्याला आपण स्पॉन्ज गॉर्ड. ओके, स्पॉन्ज उल्लेख व्यवस्थित करायचा आहे, SPONGE, स्पॉन्जे नाही करायचं त्याचं, ते काय स्पॉन्ज आहे, पॉन्ज, ई सायलेंट असतं काही गोष्टीचं. सो मी तुम्हाला प्रोनाऊन्सिएशन उच्चार देखील करून दाखवत आहे, स्पॉन्ज गॉर्ड. नंतर आहे स्मूथ गॉर्ड लुफा असं देखील म्हणू शकतो, परंतु मोस्टली त्याला घोसाळ्याला आपल्या महाराष्ट्र किंवा इंडियामध्ये स्पॉन्ज गॉर्ड हा शब्द ओळखीचा आहे, त्याला आपण स्मूथ गॉर्ड लुफा असं देखील म्हणू शकतो. ब्रिंजल म्हणजे वांगे, हा सगळ्यांनाच माहीत असेल, परंतु स्पेलिंग लक्षात ठेवा मित्रांनो, BRINJL, brinjal. Okay okay, broad beans म्हणजे घेवडा, BROAD beans घेवडा. नंतर आहे कॅबेज, CABBAGE, cabbage म्हणजे कोबी. कॅबेज सगळ्यांनाच माहीत असतं, कॅबेज म्हणजे स्पेलिंग महत्त्वाचे आहे मित्रांनो, CABB आहे. खूप मुलं इथे सिंगल ए बी करतात, तर इथे डबल बी आहे, CABBAG, cabbage, cabbage म्हणजे कोबी. नंतर लीव्ज, करी लीव्ज म्हणजे कढीपत्ता. ओके, करीची स्पेलिंग व्यवस्थित लक्षात असू द्या, CURRY आहे करी. ओके, करी, कढी नाही बरं, curry, CURRY, curry leaves, curry leaves म्हणजे कढीपत्ता. नंतर आहे ड्रमस्टिक, शेवगाचे शेंग, डबल आलं इथे. गार्लिक, ओके, गार्लिक म्हणजे लसूण, GARLIC, garlic म्हणजे लसूण. नंतर आहे जिंजर, जिंजर म्हणजे आले किंवा त्याला आपण अद्रक देखील म्हणतो, GINGR. Okay, ginger आणि गार्लिक स्पेलिंग व्यवस्थित लक्षात असू द्या मित्रांनो. नंतर आहे ग्रीन चिली म्हणजे हिरवी मिरची. ओके, ग्रीन चिलीची स्पेलिंग पण लक्षात असू द्या, CHILI. Okay, काही मुलं इथे डबल एल करतात किंवा डबल एच सुद्धा करतात, तर सिंगल एच आणि सिंगल एल आहे, CHILI, chilli, chilli म्हणजे मिरची. नंतर ग्रीन पीस, ग्रीन पीस म्हणजे वाटाणा, PEAS. Okay, पीसची स्पेलिंग लक्षात असू द्या. नंतर आहे ladies finger. Okay, ladies finger म्हणजे भेंडी. ओके मित्रांनो, खूप लोक याचं लेडी फिंगर करतात असं. ओके, तर याचं प्रोनाऊन्सिएशन कसं आहे, ladies finger. Okay, ladies finger म्हणजे भेंडी.
ओके, मशरूम म्हणजे त्यालाच अळंबी म्हणतो, MUSHROOM. Okay, इथे पण दोन भागात आपण पाठ करू, मश आणि रूम. Okay, MUSHROOM. मित्रांनो, जर शब्द मोठा असेल तर तुम्ही 2-3 भाग करूनसुद्धा ते पाठांतर करू शकता. तर इथे आपण मश आणि रूम असे दोन जे डिवायडेड केले तसे तुम्ही 2-3 देखील करू शकता तुमच्या पद्धतीने. नंतर आहे ऑनियन. ओके, याला आता काही ऑनियन म्हणतात, काही ऑनियन म्हणतात, काही अ उच्चार करतात, काही अ उच्चार करतात. ओके, तर आपल्या प्रादेशिक भाषेनुसार त्याचा उच्चार केला जातो. नंतर आहे mustard leaves. Okay, mustard leaves म्हणजे काय की मोहरीचे पानं. ओके, तर इथं मुस्टर्ड नाही मित्र, इथं काय मस्टर्ड उल्लेख करायचा, काय करायचं प्रोनाऊन्सिएशन मस्टर्ड. ओके, मस्ट, इथे मस्ट करू शकतो आपण, हे आपलं रेग्युलर मस्ट आहे, MUST must ard. Okay, mustard leaves. नंतर आहे पोटॅटो, POTATO, सगळ्यांना माहीत आहे. नंतर आहे काउपी किंवा लॉंग बीन्स. आपण चवळीला काय म्हणतो मित्रांनो, cowpea. Okay, COWPEA, cowpea किंवा लॉंग बीन्स. चवळीला दोन शब्द आहे, दोन्ही पण शब्द फेमस आहे. एक तर लॉंग बीन्स वापरू शकता किंवा काउपी देखील वापरू शकता. लेमन, लिंबू आणि दिल. ओके, दिल लीव्ज म्हणजे शेपूची भाजी आपण करू शकतो. ओके, दिल लीव्ज म्हणजे शेपूची भाजी. तर मित्रांनो, हा आपला सेशन आजचा संपला. इथे आपण व्हेजिटेबल्सविषयी संपूर्ण माहिती बघितली, म्हणजे डेली रुटीनवरती आपण कोणते कोणते भाजीपाला वापरतो ते जवळपास आपण सगळं घेण्याचा प्रयत्न इथे केला आहे. जर अजून काही बाकी असेल तर तुम्ही मराठीमध्ये टाका, काय बाकी आहे काय नाही, आपण ते पुन्हा एकदा लेक्चर घेऊया. आणि यापुढे देखील आपण असेच एक सेशन वाईज सेशन लेक्चर घेणार आहोत मित्रांनो. जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्वचे सर्व व्हिडिओ तुम्हाला दिसतील. इंग्रजी ही काळानुसार खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो, खरंच याला महत्त्व द्या. चला.